हॅलो गायज, मी शिवमाजे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणाचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मागे आपलं काय टाईम नाही भेटलं भात पेरणीचे वगैरे तर व्हिडिओ दाखवायला. तर मित्रांनो, आता फोड चालले लोकांची शेतं वगैरे, भात रुजला, पाऊस पण चांगला पडतोय. भात रुजण्यासाठी पाऊस महत्त्वाचा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने पाऊस पडतोय, जास्त पण नाही कमी असा पाऊस पडतोय आणि मध्येच ऊन वगैरे पडतोय. खूप पोषक असं वातावरण. आता बघा शेतं वगैरे रुजलेलं आपण पाहू शकता. बघा भाताच्या दाढी रुजल्यात. आता थोड्या दिवसांनी हे आवण लावायला तयार होईल. आणि आता इकडे लोकांची फोड झाली. आता इकडे बाबा बघत आहेत. हे बघा भात रुजलं आहे पूर्णपणे, पेरलं होतं तेव्हा आपण काय हे हे बघा बाबा नांगरतात इकडे बैलांचा नांगर. आता आपल्या कमी ठिकाणी बैलांचा नांगर पाहायला भेटतो. आता लोक आधुनिक पद्धतीने ट्रॅक्टर वगैरे वापरतात, पण अजून आपले बाबा आहेत ते नांगरचा ना वापरते. बघा नांगराचे फाल, हे बघा तास बघा कसं आहे, एकदम झक्कास असा तास आहे एकदम. हे बघा फोड करतायत पूर्ण शेताची. तर मित्रांनो, हे आपलं कोकणातील आधुनिक नांगर हे आज कालाच्या आड जाताना पाहायला भेटतं, पण आज आपल्या शरीर गावात हे आपल्याला दिसतंय नांगर. खूप छान असं वाटतंय बघा. नांगराशिवाय शेतीला बैलाच्या नांगर हे तोड नाही. खूप छान. इकडे बघा आपली पोरं पण इकडे आले आहेत शेतात. हो, हे बघा कसं वाटतंय, भारी वाटतंय ना. तर आपण इकडे जातोय आता मोठे जमायला जातोय. बघूया आता मोठे बिटे भेटतात तासात वगैरे बांधातून आता बाहेर पडतात मोठे काळुंद्रे वगैरे. तर आपण बघणार त्याच्यामध्ये. हे बघा कसं वाटतंय, खूप छान. तेव्हा टोपरं बांधलंय बैलाच्याला, कारण माती खाऊ नये, गवत खाऊ नये त्यासाठी, पाहताय ना. हे बघा तर आमच्या इकडे हरिबाबा नांगर तो बघा. आता इकडे आपले दिलीप बाबा सुद्धा फोड करतात. इकडे बघा आई पण कुदलत आहे इकडे बघा. हे बघा बैल पण मस्त आहेत, गावठी जोडी आहे. हे आता आपल्याला असं बघायला भेटतच नाही, कारण आता तो ट्रॅक्टर आहे ते सर्व वाटलं केला नाही, सर्व बैल बिल विकतायत. हे बघा आई कुदलते इकडे, हे बघा बांध घेत आहेत. हे बघा सगळी लोकं शेतात नाहीत तिकडे वरती सगळी सर्व कुदलत आहेत वगैरे. भातबीत झाला आता काय एका महिन्यात लावायला लावणी चालू करतील लोक. इकडे आपला माली टेप आहे. या पण संध्याकाळी खेकडे नाही आले इकडे, मोठे बिठे येतात आता संध्याकाळी पण पकडायला येऊ. आपण फणस आणायला चाललो आहे. तर मित्रांनो कसं आहे माहिती, मी दुपारी तुम्हाला दाखवलं शेत फोडत होते, पण तेव्हा काय खेकडे बघा भेटली नसती, कारण दिवस होता. आता काय संध्याकाळची खेकडी बाहेर पडून पाऊस पण आता थांबला जरा. तर हा बघा आपल्या शरीरात होतोय बी एस एन एलचा टॉवर होतोय.
जिओ पण.
ते आता इकडे काम चाललं आहे आणि कधी होईल काय माहिती.
अरे जिओ पण आहे.
हे बघा लागलाय सा सेटअप लागला इकडे बांधायचं आहे. आता आपण जरा इकडे खाली शेतात, इकडे आमच्या एरियाला ना दार शेत बोलतात. संध्याकाळची वेळ झाली, आता किती वाजलेत घड्याळात बघूया, घड्याळात किती वाजले. सोबत यश आहे. आपण काय वाट करणार, मोठे मोठे कालुंद्रे बिंद्रे पांढरोके असे वाटतात आमचे, पांढरोके मोठे बिठे वाटते. बघा बाहेर पडलेत. वरनं जा, वरून वरनं बांधावं जा.
ही सगळी जो शेत आहेत हे बघा, ही ही बिलं आहेत ना, बिलं त्यांच्यात मोठे आहेत ह्या. तिकडे दिसतात आव्हान खायला येतात, आव्हान. यश हे इकडे आव्हान खायला आलेत, इकडे वर आलेत बघ भरपूर. भेटला काय? भेटला? हे बघ इथं बघ किती आलेत पांढरं मोठे. हे बघ पिशूड आहे
पिशवी का
कुठं दाखव. कालुंद्री भेटली, दोन्ही कालुंद्री भेटले दाखव.
दोन्ही कालुंद्रे आहेत. अरे चावली लोक
इथं होतं पाणी इथं बघ. ते जागा धुताना दाखव जरा,
अरे आहेत बघ.
इकडे दाखव आता, असं असं दाखव, वरची साईड वरची साईड.
कसं
ठीक आहे. तिकडे पिशवीत एक पिशवीत आपण टाकणार आहे बघा. बारके आहेत अजून मग ते आव्हान खायला येतात ते बघा, चालतील हो. बघा दोन पिशवीत भेटलेत. तिकडं आता तो जातो, तो तिथं तिथं बाहेर पडला होता बघ. तर मित्रांनो भाताचं आव्हान आहे बघा, आव्हान तयार झालं आहे. याच्यात बघा खेकडा मेले ते बघा. तर हा आव्हान खायला खेकडी बाहेर पडतात. तर मित्र हे बघा इकडे जागोजागी आता हे आव्हान खातात. काही काही लोक औषध मारतात, या आव्हान खातात ना जास्त वाटोळं लावून ठेवतात. तिकडे पूर्ण शेताला बिलं पडले, त्या बिलातनं खेकडे असतात. ते उन्हाला पडलं की ते गायब होतात, उन्हाला पडलं की पूर्ण जमिनी जातात. जेव्हा पाऊस चालू होतो, मुरुग नक्षत्र येतो ना, तेव्हा ते वरती येतात जमिनीतून. हे बांधत. काढ काढ, मोठा आहे दाखव.
भेटला काय आईला चावल जो. अरे अरे अंगडं तोडलंस, अरे चावल.
नाही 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 तोडलं अंडे.
यांच्यात मोठी आहे पांढरा पांढरा आहे ना.
हो बघ,
पोरा सोडताय बघा, पोरं सोडायला किरवी आता ते बघा, पोरं सोडते बघा, दिसली काय बघा, पोरं सोडायला किरवी आले सगळी. आता एवढी होतील पोरं त्यांची बघा किती निघतात बघा. यायला एक किटका वीस ते चाळीस पोरं सोडतोय बघा. आपण याचा मस्त ह्याचा खेकड्याचा खेकड्यापासून आपण पैसे पण कमवू शकतो. आता विकले पण जातात खेकडे, विकत घेतात लोक. तसे आपण याचा आहे ना ह्याच्यापासून
हा बघा केवढा आहे,
हे बघा मोठे आहे टाक.
पांढरा मोठे आहे.
हा तर मित्रांनो खेकडी पाळून सुद्धा पाळू शकतो आपण. प्रकल्प खेकड्यांचा केला जातो काय काय ठिकाणी की लोकांनी केला आहे खेड खेकड्यांचा प्रकल्प, त्यातून लाखो रुपये महिन्याला ते कमवत आहेत.
यो बघ, यो बघ,
इथं काळुंद्री पण भेटले त्याला, त्या मी काय खायत नाही, तो खातो.
यो बघ, पिल्ला सोडताय.
काळुंद्री पिल्लं सोडतायत. हे काढ,
काय करू? हा
पाणी पाहिजे होतं. हो तिथं पाणी आहे बघ, बघ त्या पाण्यात धुवून घे. ते धुवून घ्यायचे, पोरं घ्यायची नाही तर पूर्ण घरात होती, काना शिरतील जो रात्रीची.
हलकी हलकी
पोरं काय नर असतात, काय नर असतात ते नाही, मांदी असते ती पिल्लं सोडायला येतात बाहेर. आता पिल्लं सोडून जास्त खेकडी होतील. ही बघा आपली पूर्ण शेत आहेत. आता काय पाऊस पण चांगलाच आहे, पाऊस भातासाठी संध्याकाळचा पडतोय, मध्येच पडतो, जास्त हे नाही, जोरात नाही. चला रात्रीची सोय करतोय बघा यश, रात्रीची सोय करतोय त्याच्यासाठी. मी खात नाही,
माझ्यासाठी असेल तर तू खा.
आपण खात नाही, आपल्याला नाही आवडत.
मसाय मसाय घे.
पकड पकड. बिला आहे अल्बा पण झालेत की काय, अल्बा पण झाला बघ इकडे बघ, अल्बी झालाय अल्बा. नाही खायचा अल्बा नाही, खायचा अल्बी कुठे टाईम आहे.
आता फुट्टी ललवी.
हा महादेव बाबा जायचा तर चालून गेला. जाऊ नेक्स्ट भाजी आणायला महादेव टेपा जाऊ आपण. सध्या आपण इकडे हा बघ, हा बघ केवढा आहे, हा बघ इथं, हा बघ आंगडा पसरवून इथं बिल पण नाही. बघ अरे अरे गेला गेला बिलात, बिला होते ठरलं. आंगडं वर करतात साले झो. हे बघ असं आंगडा वर केला नाही चावायला. बघ थारला नाही बघ. कोकणी पोरा आहेत, कोकणी पोरा. आ.
संध्याकाळ झाली, बस झाली, भेटली तेवढी. एवढी मित्रांनो भेटलेत खेकडी, त्यांना पकडला नाही. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ? तर मित्रांनो तुम्हाला आवडतात की गावठी खेकडी म्हणजे मोठ्या बिट्या काळुंद्रे वगैरे तुम्हाला आवडतात का? या मला पण आवडत नाही, ते जास्त मजा येते अशी पकडायला वगैरे शेतात बितात फिरायला, त्यासाठी मी येतो. तर मित्रांनो यश पकडतो खेकडी, त्यांना पकडला आणि ते बघा त्याच्यातून म्हणून सांबार करून खाणार आहे. तर मित्रांनो कसं वाटलं हे कोकणातील खेकड्यांचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.